नमस्कार मंडळी, मी आपल्या सर्वांचा लाडका गोविंद राधाकृष्ण डव्हाण आणि व्यसनमुक्ती दिंडीचा आजचा सातवा दिवस आणि आपण पोहोचलेलो आहोत अहिल्याबाई होळकर यांच्या जन्मस्थानी जामखेड तालुक्यातील चौंडी या गावामध्ये आपण आज मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. आणि काही कारणास्तव आपल्याला थोडासा इथे यायला वेळ झाल्यामुळे मागचा राजवाडा आपण बघू शकत नाही आहे, परंतु सुंदर असा अ, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा पुतळा आपण बघू शकतोय. पुतळ्याच्या पाठीमागं जो तुम्हाला सीन दिसतोय हा पूर्णपणे होळकर जे आपलं वंशज होतं तिथला इंदोरचा हा पूर्ण राजवाडा आहे आणि त्या पाठीमागं जे उभं दिसतंय हा कीर्तिस्तंभ आहे आणि सुंदर असं वातावरण इथं आहे. या पुतळ्याच्या आजूबाजूला पूर्णपणे गार्डन तयार केलेलं आहे, परंतु थोडंसं आम्हाला इथं यायला लेट झाल्यामुळं मी तो गार्डन आणि या पाठीमागं असलेला अहिल्याबाई होळकर यांचा जन्मस्थान म्हणजेच त्यांचा राजवाडा हे दाखवू शकत नाही, त्याबद्दल क्षमा असावी. जय हरी.